नमस्कार माझे लाडके मित्रांनो, मी आपले स्वागत करीते माझ्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रजासत्ताक दिन अर्थात 26 जानेवारी निमित्त अतिशय सोपे आणि सुंदर भाषण. चला तर मग भाषणाची सुरुवात करूया. स्वातंत्र्यवीरांना करूया शतत प्रणाम. स्वातंत्र्य वीरांना करूया शतत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच, त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान, भारत बनला महान. आजच्या या मंगलमय पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे मान्य अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख अतिथीगण, पूज्य गुरुजन वर्ग व उज्ज्वल भारताचे देशदूत, माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. आपण सर्वांना या राष्ट्रीय सणांच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून स्वतंत्र झाला. स्वतंत्र झाल्यावर या देशाचे कारभार चालवण्याचे कोणतेही कायदे नव्हते. अशा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन करण्यात आली. या समितीने 2 वर्षे 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम करून भारत देशाला मजबूत संविधान दिले. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशामध्ये हे संविधान लागू करण्यात आले. आपला भारत देश सार्वभौम, लोकशाही, प्रजासत्ताक देश बनला. आपल्या देशाला स्वतंत्र करण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्या वीरांचे, महापुरुषांचे आपल्यावर खूप उपकार आहेत. त्यांच्यामुळेच आज आपण सुखाचे जीवन जगत आहोत. आज देखील आपले भारतीय जवान डोळ्यात तेल घालून मातृभूमीचे रक्षण करण्यासाठी सीमेवर खडा पहरा देत आहेत. या जवानांना माझे कोटी कोटी प्रणाम. इतके म्हणून मी माझ्या भाषणाला विराम देते. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. मित्रांनो, त्या थोर महापुरुषांसाठी आणि थोर आर्मी जवानसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.